जरांगेंवर टीकास्त्र पाहायला मिळालंय, कारण जरांगेंचा बाप जरी न्यायाधीश, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान झाला तरी 1994चा GR रद्द करता येणार नाही असं वाघमारे म्हणाले. घटनात्मक समित्यांनी मान्यता देऊन 1994चा GR लागू करण्यात आला असंही वाघमारेंचं म्हणणं आहे. MARATHA समाज राजकीय सामाजिकदृष्ट्या मागास नाही आणि त्यामुळे MARATHA समाजाला राजकीय आरक्षण देता येत नाही असं सुद्धा वाघमारेंचं म्हणणं आहे. MARATHA समाजाच्या नोकरी आणि शिक्षणातील समाजाला आरक्षणाला आमचा विरोध नाही असं सुद्धा वाघमारे यांनी म्हटलंय.
जरांगे पाटील म्हणतात की कुठं 1994चे GR आम्ही रद्द केल्याशिवाय जरांगेचा बाप जरी न्यायाधीश झाला किंवा जरांगेचा बाप जरी राष्ट्रपती पंतप्रधान झाला तर 1994चा GR रद्द करता येत नाही. आणि त्यासाठी आरक्षण मिळण्यासाठी स्वतः मागास जातीमध्ये जन्म घ्यावा लागतो, राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या मागास असावं लागतं. MARATHA समाज तसा कुठेही राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या मागास नाही. MARATHA समाजाला राजकीय आरक्षण देता येत नाही. राहिला विषय MARATHA समाजाला आरक्षण द्यायचा तर MARATHA समाजाच्या आरक्षणाला आम्ही कधी विरोध केला नाही. त्याला नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण देण्यासाठी आम्ही पाठिंबा आहे आमचा कधी बी.